संघर्ष चाललाय तेव्हा तेव्हा पुरोगामांना बदनाम करण्याचं षडयंत्र या देशामध्ये झालेलं आहे. त्याचबरोबरीनं या देशातल्या समाज सुधारणेचा ज्यांनी ज्यांनी वसा घेतला त्या त्या महापुरुषांना या देशामध्ये बदनाम केलंय, त्यांच्या चारित्र्यावर चिखलफेक केली असेल किंवा अनेक विविध मार्गांनी त्यांना, पण त्यांना त्यांच्या मार्गापासून रोखण्याचा अनेकदा प्रयत्न झालाय. आणि अशाच पद्धतीचं या देशामध्ये मराठा समाजाच्या बाजूने मराठा समाजाच्या उन्नतीसाठी लढणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या ध्येयावर ठाम राहून त्यांनी मराठा आरक्षणाची बाजू मांडली आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना जेव्हा जेरीस आणलं तेव्हा त्यांनाही बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु असे सगळे प्रयत्न इथल्या समाजाने हाणून पाडलेत आणि त्यांच्या जीवनावरती महाराष्ट्रामध्ये संघर्ष योद्धा नावाचा चित्रपट काढण्याचं काम या समाजातील लोकांनी केलेलं आहे. आणि या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी संघर्ष योद्धा चित्रपटाची टीम आपल्या ahmedpur शहरामध्ये आलेली आहे आणि त्यानिमित्तानं या टीममध्ये किंवा या चित्रपटामध्ये काम केलेले मनोज दादा जरांगे यांचं पात्र निभावलेले रोहन पाटील आपल्या सोबत उपस्थित आहेत. त्यानिमित्तानं त्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. महाराष्ट्रभरामध्ये मनोज दादा जरांगे अवघ्या वादळासारखे फिरत असताना, त्यांना समाजानं अगदी डोक्यावर घेतलेलं असताना आणि मनोज दादा जरांगे हे नाव घेतल्यानंतरही इथल्या सत्ताधाऱ्यांना घाम फुटत असताना जेव्हा त्यांच्या चित्रपटाच्या निर्मितीची घोषणा झाली, तयारी झाली आणि ते पात्र तुम्हाला करायला मिळालं, तर त्या निमित्तानं तुमची भावना, प्रतिक्रिया काय असणार आहे?
प्रथमतः सगळ्यांना जय शिवराय. मी चित्रपट अभिनेता रोहन पाटील. ह्याच्यापूर्वी माझे बरेचसे सिनेमे रिलीज झालेत. आज आम्ही प्रमोशनच्या निमित्ताने लातूरवरून नांदेडला जात असताना खास थांबा वाटला असा खूप चांगला तालुका ahmedpur या ठिकाणी आपण सगळे आलात, मीडियाचे बांधव आलात, मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जो सिनेमा आता रिलीज होतोय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील, या सिनेमात मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे. मी त्यांची भूमिका केल्यामुळं तो व्यक्ती जरांगे पाटील साहेब हे कशा पद्धतीने तयार झाले, त्यांना कशा पद्धतीने समाजासाठी लढाऊ वाटलं आणि का लढाऊ वाटलं, या सगळ्या गोष्टी मी अभ्यास केला. त्याच्यामध्ये त्यांची भूमिका करत असल्यामुळे मला जरांगे पाटील सगळे कळाले. मी जरांगे पाटलांना माझ्यात उतरून घेतलं. त्याच्यामुळं माणूस इतका सच्चा आहे, माणूस इतका चांगला आहे आणि हेच राज्याला कळलं पाहिजे म्हणून आम्ही या सिनेमाची निर्मिती केली. आपण जरांगे पाटलांचं यश पाहतोय, पण जरांगे पाटलांचा संघर्ष आम्हाला ह्या चित्रपटाच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवायचा आहे. कारण राज्यातल्या काही लोकांना असा प्रश्न पडलाय की जरांगे पाटील अचानक मोठे झाले, कसे झाले, कुणामुळे झाले किंवा XYZ जे प्रश्न पडलेत त्या सिनेमातून क्लिअर होतील. खूप चांगला सिनेमा आहे आणि सर्व समाज, इतर समाजातूनही या सिनेमाला लोक बघणार आहेत अशी मला आपल्या माध्यमातून सांगायचे. कारण हा सिनेमा एका समाजासाठी नाही, एका व्यक्तीचा सिनेमा आहे. एक व्यक्ती आपल्या समाजासाठी संघर्ष केल्यानंतर कुठपर्यंत पोहोचू शकतो, हा एक प्रेरणादायी सिनेमा आहे. येत्या 26 एप्रिलला हा सिनेमा मला सांगायला आवडेल की हे जे दिसतंय सगळं हे क्राऊड, हे असं कोणत्या सिनेमाला होत नाही की आतापर्यंतच्या इतिहासात चित्रपटाची टीम प्रमोशनला फिरती आणि ही गर्दी, ही जी प्रेमाची लोक आहेत ती कोणाला दिसत नाही, पण हे प्रेम आदरणीय जरांगे पाटलांवरती आहे आणि सिनेमाही त्यांच्यावरती आहे. त्याच्यामुळे हे प्रेम चित्रपटावरती असं राहणार आहे. ही जी प्रेमाची जनता आहे, ही जी जरांगे पाटलांना मानणारी जनता आहे, ही अशीच्या अशी करोडोच्या संख्येने थिएटरमध्ये जाऊन चित्रपट बघेल आणि जरांगे पाटलाचा संघर्ष स्वतः पाहतील, त्यावेळेस त्यांना कळेल की आपला माणूस कसा तयार झाला. त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतोय. मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की आपण इथे येण्याची संधी दिली, आपण आल्यानंतर आमचा मान सन्मान केला, आपण मीडियाचे बांधव आलात या सिनेमाला. आणि जरांगे पाटलांवरती जेवढं सर्वसामान्य लोकांचं प्रेम आहे तेवढंच मीडियाचंही प्रेम आहे. मीडियाचा खूप मोठा वाटा जरांगे पाटलांना आहे, तेवढाच वाटा या सिनेमाला राहील अशी आपल्याकडे आशा व्यक्त करतो. आणि येत्या 26 एप्रिलला हा सिनेमा राज्यभर पण खूप चालेल, पण ahmedpur हे मराठवाड्यातलं एक महत्वपूर्ण तालुका आहे, त्याच्यामुळे अहमदपूरची जनता ह्या सिनेमाला बघेल, डोक्यावर घेईल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
नक्कीच अवघा महाराष्ट्रातला एक एक तरुण, एक एक महाराष्ट्रातला एक एक माणूस या चित्रपटाला डोक्यावरती घेणार आहे, तो चित्रपट पाहणार आहे. पण जेव्हा आपण रिअल लाईफ हिरो असलेले मनोज जरांगे पाटील यांना रिअल लाईफ मध्ये उतरवत होतात आणि त्या रिअल लाईफ मध्ये त्यांना उतरवत असताना तुम्ही मनोज जरांगे म्हणून जगत होतात, तर ते जगत असताना किंवा ते अनुभवत असताना तुमच्या मनामध्ये नेमक्या काय भावना येत होत्या, काय प्रतिक्रिया असणार?
मुळात खूप चॅलेंजिंग पात्र होतं, पण मी बऱ्याच जागेवर ह्या प्रश्नाचं उत्तर क्लिअर केलंय की जरांगे पाटलांचे विचार मला पटले म्हणून मी जरांगे पाटलांचा रोल करायचं ठरवलं. आणि जरांगे पाटील ज्या गोष्टीसाठी लढतात ती गोष्ट मला खूप आवडली आणि त्याच्यामध्ये तळमळ माझीही होती, त्याच्यामुळे मला ते पात्र करताना चॅलेंजिंग होतं, पण खूप सोप्या पद्धतीने ते पार पाडलं. बाकी छोट्या मोठ्या गोष्टी जरांगे पाटलांच्या सवय आहेत की वेगवेगळ्या हातवारी करून बोलणं किंवा केसावर सतत हात फिरवणं किंवा ती मराठवाड्यातली भाषा बोलणं किंवा एकदमच ग्रामीण भाषा बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्याबरोबर 2-2.5 महिने राहिलो, त्या गोष्टी कॉपी करून बऱ्यापैकी फॉलो करण्याचा प्रयत्न केला आणि आपण त्या 26 एप्रिलला बघाल आणि त्या सगळ्यांना आवडतील ह्याच्यावरून सांगतो की गेल्या 4-5 दिवसापूर्वी ह्या सिनेमातलं अजय गोगावले यांच्या आवाजातलं एक गाणं लॉन्च झालं आणि ते गाणं आता इंडियामध्ये 3 नंबरला चालतंय. ह्याचा आत्मविश्वास आणि ह्याचा आनंदावरून असं वाटतंय की आपली ऍक्टिंग आणि आपण जे पात्र पार पाडले हे राज्याला आणि लोकांना आवडले, ह्याच्यावरून ते गाणं 3 नंबरला आलेले आता.
नक्कीच या ठिकाणी संघर्ष योद्धा हा चित्रपट त्या टीजरवरून म्हणा किंवा त्या गाण्यावरून महाराष्ट्रभरातील प्रेक्षक वर्ग त्या चित्रपटाची वाट पाहताना दिसतोय आणि हा चित्रपट अगदी डोक्यावर घेतला जाणार आहे. तर येत्या 26 एप्रिल रोजी नेमकं काय चित्रपटात आहे, सामान्य कार्यकर्ता ते अगदी संघर्ष योद्धा इथपर्यंत मनोज जरांगे पाटील यांचा प्रवास पाहण्यासाठी 26 एप्रिलला प्रेक्षक वर्ग चित्रपटगृहांमध्ये नक्कीच गर्दी करणार आहे. तर बघूयात 26 एप्रिल रोजी नेमकं चित्रपटामध्ये काय प्रदर्शित केलं गेलंय. तर अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा News Maharashtra Today. Raman ससानेसह त्रिशरण मोगावकर.
News Maharashtra Today.